हाय गाईज, रोहिणी शिंदे डेली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला काहीतरी आता दाखवायचं आहे बघा. अं, माझी भाची आहे ना, ती माझ्या पोरीला एबीसीडी शिकवत आहे. तर तुम्ही पण बघा ती कशी शिकवत आहे. हां.
सो हाय गाईज, मी माझ्या बहिणीला शिकवते A B C D. बोल. A A for B for C for D for
For apple. Ball. Cat. Dog.
E for F for
Elephant. Giraffe.
तुला येत आहे का सोने? सोने, तुला येतं?
परत. ए A for
बघा तुम्ही, ABCD शिकवत आहे माझी भाची माझ्या बहिणीला, पोरीला.
B for C for D for D for
आता बघा, हिच्या नंतर बघा तुम्ही, ती येते का?
E for F for fish.
Fish, हा बरोबर बोलली आहे.
G for giraffe.
हं. बकरी आहे तिकडं, बकरी.
माझ्या मागं बोल. जी फॉर जिराफ.
हा, बकरी.
हा, ते राहू दे. जी फॉर जिराफ.
हं.
अरे बोल ना.
गाईज, तुम्ही बघितलं ना, माझ्या भाचीने किती भारी माझ्या पोरीला एबीसीडी शिकवली आहे.
पण तिला येतच नाही, ती बोलतच नाही, त्याला मी काय करू शकत नाही.
तर
हा करा.
तुम्हाला कसं वाटलं ते एबीसीडी शिकवलेलं? आणि माझी पोरगी शिकली पण. जय भीम.
जय भीम.
जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
आणि काय सोने, सबस्क्राईब. <laughs> Bye bye.
Subscribe करा.